नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मराठी साहित्यातील एक अढळ तारा, त्याचप्रमाणे मराठी कलाविश्वातील आधुनिक वाल्मिकी असे म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते आपल्या सर्वांचे लाडके गदिमा म्हणजेच गदी माडगुळकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली एक अभिनव कलाकृती बांधावरच्या बाभळी हा कथासंग्रह आज आता आपण वाचत आहोत. आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या लेखकांच्या कथा कादंबऱ्यांची, त्यांच्या साहित्याची आपणाला ओळख होत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण जी कथा वाचणार आहोत त्या कथेचे नाव आहे औषधी. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. शामराव शिर्क्याच्या रोगाला आता काहीच औषध उरले नव्हते. रोग सीमेबाहेर गेला म्हणजे रोगाचे औषध तयार होते असे म्हणतात. त्याच एका अवस्थेची काय ती वाट होती. घरदार, बायका, पोरे सर्वांपासून शामराव अगदी वेगळा झाला होता. पहिल्यापासूनच तो असा छंदी असता तर हरकत नव्हती, पण तो माणूस अगदी सरळ होता. अतिशय हळव्या मनाचा होता, पापभीरू होता. दिवसभर अंग मोडून काम करावं, सायंकाळी मित्रमंडळीत येऊन मनमुराद खेळावं, दिवे लागण झाली की आपल्या घरकुलाकडे वळावं, असाच त्याचा परिपाठ होता. अगदी परवा परवापर्यंत तो इतका शहाण्यासारखा वागत होता. त्या नटमोगरीची आणि त्याची ओळख कशी झाली आणि तिच्या रेशमी पाशात तो इतका आपादमस्तक कसा काय गवसला त्याचे त्याला माहीत. शरीर पोषणाला आवश्यक असे एखादे अन्नसत्व कमी पडले म्हणजे लहान मूल माती खायला शिकते. शामरावच्या बालसुलभ मनाला असे काय कमी पडले होते कोण जाणे. त्याचे घर खरोखर सुखी होते. लष्करात चाकरी केलेले त्याचे वडील वयाची 70 उलटली तरी अजून उभे होते. संसाराची धुरा पेलीत होते. बायको तर लाखात एक म्हणावी इतकी सज्जन होती. त्या बिचाऱ्याच्या मुद्रेवरचे हसू फिसकटल्यासारखे कुणीच पाहिले नव्हते. गृहकृत्यात तर ती दक्ष होतीच, पण आला गेला पाहुणा रावळा सर्वांचा यथोचित सत्कार करण्यातही ती तरबेज होती. आपला नवरा अगदी देवदूत आहे अशी त्या बापडीची गाढ श्रद्धा होती.
वागण्याइतकीच दिसायलाही ती देखणी होती. अस्सल मराठा घराण्यातील कर्त्या बायकांना जो एक नेटका देखणपणा असतो तो शिर्के वहिनींच्या ठायी भरपूर होता. पांढऱ्या शुभ्र साडीचा जरतारी पदर डोक्यावर घेऊन त्या चालू लागल्या की पाहणाऱ्यास वाटे कुण्या भाग्यवंताची लक्ष्मीच चालली आहे. 35च्या वयातही त्यांच्या अंगाला थुकथुकीतपणा शिवलेलाच नव्हता. त्यांची अंगकाठी गोरी गोमटी शेलाटी जशीच्या तशी उरलेली होती. शिर्के दंपतीला दोन तीनच अपत्य होती. तीही अति चांगली, शिक्षणात हुशार, वागण्यात नम्र, दिसण्यात गोजीरवाणी. इतके असूनही शामरावाचा पाय चळला होता. त्याची वाटच उलटी पडली होती. तो सर्वनाशाच्या रस्त्याने भरधाव धावू लागला होता. त्या नगरभवानीच्या तडाख्यातून त्याला सोडवणे कठीण होते, फार अवघड होते. ती दिसायला सुंदर होती, प्रख्यात गायिका होती. तिच्या वागण्या बोलण्याचा ढंग मोठा खानदानी होता, पण ते सारे सोंग होते. तिचे प्रियकरांची संख्या साऱ्या शहरात माहीत होती. त्या मेळाव्यात मोठमोठ्या सरकारी अंमलदारांपासून तिच्या स्वतःच्या ड्रायव्हरपर्यंत सर्व जातीचे आणि सर्व वयाचे लोक होते. त्या कुत्र्याच्या दावणीचं शामरावची भर पडली. शिर्क्यासारखा माणूस तिच्या गाण्याला जाणेही असभ्यपणाचे समजायचा. तिचे गाणे त्यांनी कधी ऐकले आणि तो तिच्या पाशात कसा पडला हे आम्हा अगदी निकटवर्तीयांना कळलेले नाही. कधी भेटले तर शामरावाचे वडील या गोष्टीची वाच्यता करायचे नाहीत. वहिनी तर आवर्जून म्हणायच्या, पहिल्यासारखे येत नाही आपण आमच्याकडे. जाणत्यांचे सोडाच, पण घरातील मुलेही कधी भासू द्यायची नाहीत की त्यांचा बाप त्यांच्यापासून वेगळा झाला आहे. शिर्के स्पोर्ट्स हे शामरावाचे दुकान पहिल्यासारखे चालले होते. स्वतः शिर्क्याऐवजी तेथे दुसरा कोणीतरी विक्रेता बसत होता इतकेच. शिर्क्याच्या घरात तोच गोडवा नांदत होता. म्हातारे शिर्के तसेच घरापुढच्या बागेत राबत होते, नातवंडांना खेळवीत होते. शिर्के वहिनी तसा संसाराचा रथ हाकीत होत्या. पण शामराव मात्र बदलला होता, फार बदलला होता. अगदी कामातून गेला होता. त्या रखेलीच्या गाडीतून फिरतानाच तो कधी माझ्या दृष्टीस पडे, पण गाडी थांबवून माझ्याशी दोन शब्द बोलण्याची उजागरी त्याला नव्हती. तो सर्वस्वी तिचा झाला होता. तो तिच्याकडेच राहत होता, तिच्याकडचे तुकडे मोडीत होता, तिचीच गाडी चालवीत होता, तिचीच कुत्री खेळवीत होता. तिचे शरीर हाच त्याचा ध्यास झाला होता. तिची सेवाचाकरी हाच त्याचा उद्योग बनला होता.
गेल्या ज्येष्ठातील गोष्ट. वटसावित्रीची पौर्णिमा होती. शिर्के वहिनी नेहमीसारख्या सकाळी उठल्या. मुलाबाळांची सकाळची खाणी उरकून त्या स्वतः न्हायल्या. झुपकेदार पैठणी लायल्या. घरातले सारे अलंकार त्यांनी अंगावर घातले. नाकी नथ, गळ्यात कोल्हापुरी साज, हाती गोटपाटल्या. कपाळभर कुंकू लायल्यावर त्या खरोखरच एखाद्या देवतेसारख्या नटल्या. पूजेचे साहित्य घेऊन दारातल्या वडाच्या पूजेसाठी त्या बाहेर पडणार इतक्यात छोटा शिवाजी नाचतच आत आला. आईच्या ओचांना बिळगून आनंदाने म्हणाला, बाबा आले, बाबा आले. शिर्के वहिनींना ते खरे वाटले नाही. गेल्या 3 वर्षात शामराव घरावरून देखील गेला नव्हता. मुलांना वडिलांची आठवण झाली असावी या जाणीवेने त्यांच्या पापण्या ओलावल्या. डोळ्यातले पाणी बिलकुल बाहेर न पडू देता त्या शिवाजीला म्हणाल्या, लब्बाड, फसवतोस का मला? अगं फसवेन कशाला, खरंच आलेला दिसतोय शामराव. आत येता येता म्हातारे शिर्के म्हणाले. वहिनींच्या आनंदाला गगन ठेंगणे झाले. वटसावित्रीसारखा दिवस आणि दुरावलेला नवरा घरी आला. त्या बाळबोध बाईचे डोळे पाण्याने डबडबले. बरे दिसणार नाही असे त्यांना त्यांचे वाटले म्हणून, नाहीतर एखाद्या नव्या नवरीसारख्या धावतच त्या बैठकीच्या हॉलकडे गेल्या असत्या. भटजी येऊन वाट पाहून गेले. शेजारच्या आयाबाईंनी वड पूजला. शिर्के बहिणींना त्या दिवशी पूजेचा विसर पडला. त्यांचे चित्त आणि पाय घराच्या बाहेर पडायला राजीच झाले नाहीत. पोरे घरभर नाचत राहिली. म्हातारे शिर्के कधी नव्हते ते तरुणपणी ऐकलेले गंधर्वाच्या नाटकातले गाणे आपल्या गद्यप्राय शैलीत गाऊ लागले. शिवाजीचे वडील दुपारी जेवायला थांबणार या कल्पनेने शिर्के वहिनींनी स्वयंपाकात जीव ओतला. शामरावाला आवडणारे सर्व पदार्थ त्यांनी बनवले. जेवणावळ होईतो शामराव घरात थांबला. मुलाबाळांशी बोलला. त्यांच्या अभ्यासातील प्रगतीची त्याने चौकशी केली. वडील मुलांचीही बोलणी झाली. कमीत कमी 25 वेळा तरी शिर्के वहिनी नवऱ्याच्या दृष्टीला पडेल अशा बेताने इकडून तिकडून गेल्या. शामरावाच्या आगमनाने सारे घर आनंदित झाले. तुम्ही कुठं होता इतके दिवस? हा प्रश्न शामरावाला कुणी देखील विचारला नाही. जेवणेवेळ जवळ येताच त्याची चुळबुळ सुरू झाली. म्हातारे शिर्के नातवंडांशी बोलावे इतक्या प्रेमळ स्वरात त्याला म्हणाले, शामराव, स्वयंपाक केलाय सुनबाईनं, जेव आणि मग जा कुठं जायचं असेल तिथं. शामराव शहाण्यासारखा थांबला. कैक दिवसानंतर वडिलांच्या आणि लेकरांच्या पंक्तीला बसला, पण नेहमीसारखा जेवला नाही. सासरे आणि मुलं बाहेर गेल्यावर वहिनींना बोलण्याची संधी मिळाली.
जेवला नाही नेहमीसारखं? हं. शामरावाने निश्वास टाकला. अडचण आहे का काही? काही नाही. चिंता दिसते चेहऱ्यावर. तब्येत बरी नाही ग. आपली? नव्हे. मग? तुला काय उपयोग सांगून? कुणाची प्रकृती बिघडली असावी हे चाणाक्ष वहिनींनी ताबडतोब ओळखलं. मुद्रेवर काहीही भाव उमटू न देता सहानुभूतीच्या स्वरात त्यांनी विचारलं, काय होतंय बाईंना? शामराव थोडा अवघडला, पण वहिनींच्या प्रश्नाला उत्तर देणे त्याला टाळता आलं नाही. काय होतंय? वहिनींनी पुन्हा विचारले. बायकांचाच रोग आहे काहीतरी. पांढरी फटफटीत पडली आहे. कसेबसे इकडचे बोलून त्याने कोट काढला. वडिलांपर्यंत पोचून त्याने सांगितले, येतो बाबा. म्हाताऱ्याने मान डोलावली. मुले उगाचच त्याच्या पाठोपाठ उंबरठ्यापर्यंत गेली. तिथेच थबकली. वहिनींना न सांगताच शामराव परत आपल्या प्रियेकडे निघून गेला. आता केव्हा परत येणार कोण जाणे. त्याच दिवशी रात्री 11:30 वाजता शामराव आणि त्याची हृदयराणी कुठला तरी चित्रपट पाहून आली. त्याने तिला कवेत घेतली होती. दारातून आत येताच दार उघडणारा बाईंचा नोकर म्हणाला, एक मुलगा आला होता. कुणाचा? बाईने विचारले. मला माहीत नाही. त्यानं एक औषधाची बाटली दिली, बरोबर एक पत्रही आहे. टेबलावर ठेवलंय मी. नोकर बोलला. शामरावाला वाटले, पाठवले असेल कुणीतरी काहीतरी. तो आपल्या खोलीकडे वळला. बाई आत गेली. तिने ती बाटली पाहिली, पत्र वाचले. ती कसले तरी नादशून्य हसे हसली आणि ओरडली, दस्तगीर! नोकर धावत आला. त्याच्या हाती ती बाटली देत बाई म्हणाली, फेकून दे गटारात. नोकर बाटली घेऊन निघून गेला. बाई आपले कपडे बदलू लागली. तिचे कपडे बदलीत असताना पाहणे हा शामरावाचा छंद होता. तो बाईच्या निजायच्या खोलीत आला. हे हो काय? हे बाईचे लाडिक शब्द त्याच्या कानी पडले नाहीत. अर्धनग्न अवस्थेत बाई तिथेच होती. नेसूचे पातळ तिने बदलले होते. ब्लाऊज काढून ठेवला होता. अंगात नुसती कांचोळी होती. तशा अवस्थेत तिला आलिंगन देण्यासाठी तो पुढे धावणार, तोच एक कागदाचा तुकडा त्याच्या पायात आला. अगदी अभाविकपणे त्याने तो उचलला. विजेच्या निळ्या प्रकाशात त्या तुकड्यावरची अक्षरे बडबडली. साद ओळखीचा वाटला. पत्र त्याच्या पत्नीचे होते. बाई यांनी सांगितले तुमची प्रकृती बरी नाही. आजारही माझ्या लक्षात आला. माझ्या खात्रीच्या एका घरगुती वैद्याकडचे औषध चिरंजीव शिवाजीच्या हाती पाठवले आहे. रोज चमचा चमचा जेवणाआधी घेत चला. एका सातर्कातच आराम वाटेल. तुमची सौ शिर्के.
ते पत्र वाचता वाचता शामराव मुंगीसारखा लहान झाला. त्याच्या पत्नीचे स्वरूप त्याला केवढे तरी भव्य वाटले. डोळे पाण्याने थबथबले. कपाळावर घाम जमला. कुठे ठेवले हे औषध? त्याने विचारले. दिलं दस्तरगीरकडे, आताच गटारात फेकायला. बाई बेफिकीरपणे बोलली. का? शामराव केवढ्या तरी मोठ्याने किंचाळला. ओरडू नका, बाईने दटावले. त्याचा साथ खाली आला. फार खात्रीचं औषध असेल ते. तिच्या वडिलांचा औषधाचा कारखाना आहे कोकणात. हं. बाई तुच्छतेने हसली आणि म्हणाली, सवतीनं धाडलेलं औषध? कुणास ठाऊक, विष देखील पाठवलं असेल त्या बाटलीत. बाईच्या शब्दाने शामरावाच्या साऱ्या अंगाला कोरीत लागले. तो नखशिखांत पेटला. बोलला नाही, ओरडला नाही. त्याच्यातला फंदीपणा जळून खाक झाला. ती काळजी तिथेच टाकून तो बाहेर पडला. जुना होता तसा शामराव बाहेर पडला. वणव्यातून वाचलेले पाखरू पुन्हा आपल्या घरट्याच्या दिशेने उडाले. जितक्या बेसावध अवस्थेत तो घरातून बाहेर पडला होता तितक्याच बेसावध अवस्थेत तो घराच्या दाराशी आला. वहिनींच्या खोलीत अजून दिवा होता. जन्मात पहिल्यांदा त्या कुळधर्मात चुकल्या होत्या. वटसावित्रीची पूजा राहून गेली होती. अपरात्री उठून त्या सावित्रीच्या पोथीचे पारायण करीत होत्या. त्यांच्या आवाजातल्या ओलाव्याने प्रत्येक ओवी जणू भिजत होती. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.